ठाण्यात आता था प्रचंड दहशतीचं वातावरण आहे आणि त्या दहशतीचं वातावरण असं आहे की एकतर आमच्याकडे प्रवेश करा नाहीतर तुमचं काय अनधिकृत असेल तर ते तोडलं जाईल आणि असे करूनच अनेक लोक पक्षामध्ये प्रवेश केलेत ज्यांचे प्रवेश घेतले गेलेत ना मागच्या अडीच तीन वर्षात एकदा त्यांच्याशी जर पत्रकारांनी गप्पा मारल्या तर कळेल की ते मनापासून तिथे आहेत का तर अनेक जण दहशतीमुळे तिथे आहेत त्यांना काही नेतृत्वाशी कुठल्याही प्रकारचा लगाव नाहीये फक्त एक बा मनावर दहशत आहे की बाबा आमच्यावर पोलिसांची कारवाई होईल महापालिकेची कारवाई होईल आणि या भीतीने अनेक जण तिथे आहेत तर नजीकच्या काळामध्ये तुम्हाला ह्या बाजूला बसलेली जी लोक आहेत त्यांची संख्या आणि नेत्यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसेल कारण आम्ही आता एकत्र लढायचं ठरवलेलंच आहे लढायचं म्हणजे जी काही रस्त्यावरची लढाई असेल या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ती आम्ही सगळे एकत्र लढूच आणि ती अशा प्रकारे लढू की ज्या ज्या गोष्टी चुकीच्या मागच्या काही वर्षात झालेल्या आहेत त्या लोकांसमोर आणू आणि आता आम्ही घाबरणार नाही आता याच्या पुढची आमची लढाई ठाणेकरांसाठी असेल ठाण्यात होणारा भ्रष्टाचार प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे ठाण्यात एक काम काढलं जातं त्याचं बिल बनवलं जातं आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागेवर काहीतरी नवीन काढलं जातं म्हणजे मागचं केलेलं पाप गुन्ह्याचं काम देखील तेच करतात सो चार हजार कोटीच्या महानगरपालिकेला पूर्ण बर्बाद केलेलं आहे या लोकांनी जुने ठराव ठराव बनवतात जुने ठराव बनवून पुन्हा निधी काढली जाते आणि कोणालाच माहीत नसतं की काय होतंय कुठे काम होत काहीही ठाण्यात तशा कुठल्याही प्रकारची गोष्ट नाही महानगरपालिका मागच्या अडीच ते तीन वर्षात ह्या लोकांनी लुटून खाल्लेली आहे मी तुम्हाला खात्रीने सांगतो शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांची ज्या दिवशी सत्ता येईल ना त्या दिवशी या सगळ्यांची चौकशी जा लावली जाईल आणि या सगळ्यांना कामाला लावलं जाईल एवढं नक्की कारण हा पैसा जो आहे तो ठाणेकरांचा आहे तो यांच्या मजा मारण्यासाठी ठाणेकर टॅक्स देत नाहीत आणि जर टॅक्स देतो तर आम्हाला पाण्याचं धरण का नाही आलं आमच्या मागण्या आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेने पाण्याचं धरण आहे पण आम्ही ठाणे थान, ठाणे आम महानगरपालिका पाणी विकत घेते घोडबंदरला तर अशी परिस्थिती आहे की अधिकारीच पाणी विकतायत मग टँकर माफियांना भेटून अधिकारीच पाणी विकतायत ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घोडबंदरची लोक रस्त्यावर उतरली ठाण्यातली लोकल रस्त्यावर उतरायला लागली पण यांना काही फरक पडत नाही चार चार तियार निघाले शेवटचा जो जी आर निघाला त्यात रात्री बारा ते सकाळी पाच आणि सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या दरम्यानच हेवी ट्रक निघेल परवा मी उपायुक्तांशी बोललो ट्रॅफिकच्या ते म्हणाले नाही पुन्हा जी आर बदललाय आणि दहा वाजल्यापासून आता हेवी ट्रक ठाण्यात येऊ शकतात सो यांचा कोणाशी एकमेकांशी कुठल्याही प्रकारचा तालमेल नाही फक्त दहशत करणं दहशतीच्या जीवावर सगळं खपवून घेणं ज्या पुढे ते आम्ही खपवून घेणार नाही आणि या सगळ्याच्याच विरोधात येत्या सोमवारी तेरा तारखेला संध्याकाळी चार वाजता गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका असा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या पक्षाचा एक मोठा मोर्चा होईल आणि हा पहिला मोर्चा नसेल तर असे अनेक मोर्चे भविष्यात आमच्याकडनं निघतील याच्या पुढचे सर्व आंदोलनं ही आम्ही एकत्र करू आणि ठाणेकरांना जागृत करण्याचं जा काम आम्ही करू पुढची निवडणूक ही पैशावर होणार नाही पुढची निवडणूक ही कामावर होईल आम्ही मांडलेल्या भ्रष्टाचारांच्या जा मुद्द्यावर होईल आणि आम्हाला माहिती आहे की ठाणेकर पूर्ण ताकदीने आमच्या सोबत उभे राहते धन्यवाद हा ठीक आहे तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता मी हा आमचा पहिला मोर्चा आहे बरोबर ही सुरुवात आहे त्या मोर्चात आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते येतील परंतु साहेब किंवा उद्धव साहेब या मोर्चाला तरी येणार आहेत पण ह्याच्या पुढच्या आमच्या आंदोलनाला नक्की त्यांची उपस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल बिलकुल असं नाहीये तुम्हाला जितेंद्र आवड साहेब पण या मोर्चामध्ये दिसतील विक्रांत चव्हाण पण या मोर्चात दिसतील हा आमच्या दोघांचा विषय आहे जो ठाणे शहराला मुख्यतः भासला जातो म्हणून ही प्रेस, -प्रेस कॉन्फरन्स जरी आमच्या दोघांनी घेतली असेल तरी आमच्या मोर्चामध्ये ही दोघेही तुम्हाला दिसतील

मी तुम्हाला एक सांगू ही बाळासाहेबांची फौज आहे त्याच्यासमोर पैसा नाही टीका ओरिजिनल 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 बाळासाहेबांची फौज आहे ही यांना ठाण्यात आता दाखवून देईल ओरिजिनिटी काय असते पैसा काही काही भागापुरता पुरतो त्याच्यानंतर खालचा जो कॅडर आहे ना तोच काम करतो सो याच्या पुढे तुम्हाला ठाण्यात कॅडर काम करताना दिसेल आणि तुम्हाला अजून एक लक्षात येईल की लोकांना देखील यांची फसवणूक लक्षात आलेली आहे म्हणून आतापर्यंत ज्या पद्धतीने फसव्या योजना बघून लोक आतापर्यंत फसली गेली मला असं वाटत नाही की ठाणेकर जनता ही यापुढे पण फसण्यासाठी ती तयारी आहे त्यांचं म्हणणं एवढंच आहे की खऱ्या अर्थाने जी तत्वांची लढाई जे लोक लढतायत जे खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार बाहेर काढतायत त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि त्या अनुषंगाने हा येणारा मोर्चा आहे आपल्या माध्यमातून ज्या पद्धतीने विचारे साहेब आणि अविनाश जाधव साहेबांनी जे सांगितलं की कार्यकर्ते या दोन्ही पक्षाचे तर असतीलच आणि त्याचबरोबर आव्हाड साहेब आणि विक्रांत चव्हाण साहेब यांची फौज देखील असेल पण त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेने देखील खऱ्या अर्थाने न्याय हक्का हवा असेल तर त्यांनी देखील रस्त्यावरती उतरण्याची खूप गरज आहे आणि त्यांनी उतराव आता तुम्ही सा, कांबळे साहेब बोललात आम्हाला इकडे हे आहे तिकडे ते आहे इकडे आहे तुम्हाला असं वाटतो का आम्ही कुठे कमी होत आणि लढायला पाहिजे की नाही हे जर ते पण सांगा जरा हा सोडाओ दहशत गेले आता सर्व ते पैशाची दहशत आहे त्या पैशाच्या दहशतीला तुम्ही आम्ही काय करू शकत नाही पण अशी दादागिरीला तर कोणच घाबरू शकत नाही कळलं की नाही आम्ही पण त्या मुशीतून तयार झालेलो आहोत सुद्धा बिहार होता ना आम्हाला बोलला ठाण्याचा बिहार झालाय हा म्हणजे पत्रकारांमध्ये जर असं वातावरण असेल तर ठाणेकरांमध्ये शंडी टक्के वातावरण आणि आम्हाला तुमची साथ पाहिजे कारण शेवटी तिसरा डोळा म्हणजे तुम्ही आहात ठाण्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमच्यावर पण आहे जशी आमच्यावर आहे तशी तुमच्यावर पण आहे त्यामुळे तुमची आम्हाला साथ पाहिजे आणि लढतोय आम्ही तुम्ही म्हणालात बरोबर आम्ही एका राक्षसाबरोबर लढतोय ते आम्हाला जाणीव आहे पण शेवटी तुम्हाला माहिती आहे कोणाचा विजय होतो विजय कोणाचा होतो सत्याचा होतो त्यामुळे आम्हाला त्याची काळजी नाही फक्त तुम्ही आमच्यावर होता ही त्यांनी तीन साडेतीन वर्ष ही तू विकले दुसरं काय केलं सांगा ना मला याला खरेदी कर त्याला खरेदी कर याला पन्नास दे त्याला हे कर हे एवढंच केलं ना कळलं की नाही आता इथे बसणारे कोणी दहशतीला घाबरणारे कोण नाही जे जे व्हायचे ते गेले सर्व आता जे राहिले ते मजबूत आहे कळलं का पण तुम्हाला एक सांगू का ठाण्याचा आका जो आहे ना तो मजबूत आहे या सगळ्या अनधिकृत बांधकामाच्या पाठी त्याच्यामुळे आजही तुम्ही गेलात तरी जरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तरी मला असं वाटत नाही मुख्यमंत्र्यांचं ठाण्यात कोण ऐकतंय कारण जर मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात कोणी ऐकत असतं अनधिकृत बांधकामं तुटली पाहिजे होती आज दिव्यात जा बघा काय मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम चालू आहे दिव्यात ठाण्यात पण ठाण्यात पण चालू आहे सो मला असं वाटतं की हे तसं मला ठाण्यात मुख्यमंत्र्यांचं चालतं की नाही हा प्रश्न आहे आमच्या सगळ्यांसमोर अरे आमचे जे केळकर साहेब किती मांडत असत विधानसभेमध्ये प्रश्न मांडतात परत दुसऱ्या वेळेला तो प्रश्न दुसरा तिसरा चौथा हे काय सांगा ना मला सत्ताधारी आज तुम्ही बघितलं ज्या वेळेला ही आपला हरकती सूचनाचा हे विषय होता आम्ही सर्वजण होतो तिथे आणि आमच्यावर बीजेपीचे -बीजे पण लोक होते म्हणजे त्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं गणेश नाईक पालकमंत्री सर्वात सिनियर मंत्री आहेत ते त्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन त्यांच्या नवी मुंबईत घेतलं ठाण्यातल्या सर्व पदाधिकारी घेतलं बीजेपीच्या काय काहीच नाही पुढे त्यामुळे ते हातबल झालेत आम्ही हातबल नाही झालो तुम्ही असं बोललात की सत्ता आल्यानंतर आम्ही चौकशी करून आठ टाकू तर कशा प्रकारे मी आठ टक्कू अजून बोललेलो नाही हो तुला तू वाक्य टाकण्यात एक्सपर्ट आहे मी असं म्हटलं की सत्ता आमची सत्ता आली की या सगळ्यांची चौकशी होईल आणि सगळ्यांना कामाला लावू आता कामाला लावू हा शब्द वापरतो ठीक आहे ठीक <laughs> <laughs> आहे रामराज्य येणार आणि योग्य वेळेला येणार

खरं नुसतं बोलून नाही सांगत ना त्यांच्याकडे तर सत्ता आहे केंद्रात आहे राज्यात आहे त्यांचा स्वतःचा मुख्यमंत्री आहे त्यांना जर नुसती वल्गाना करत असेल तर मग काय उपयोग भाजपला पूजा ते दे <laughs> आमची इच्छा सध्या नाही आहे आमनामध्ये काढून सध्या आमची इच्छा नाही चौकखंड हा पण त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्याला असं वाटत असेल ठाण्यामध्ये चुकीचं घडतंय तर त्यांनाही स्वागत आम्ही त्यांचं स्वागत करू

म्हणजे मामाच्या लाडक्या बहिणीला जर ठाण्यापर्यंत यावं लागत असेल तर मामा कुठेतरी चुकतोय हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे छान असणार जिथे चुकीच्या गोष्टी घडतात तिथे आमचं समर्थन आहे पाणी समस्या असो असो यामध्ये सहभागी तुम्ही जर मागच्या काही दिवसात पाहत असाल तर आमचे सतत आंदोलन याच्यावर सगळ्यावर सुरू आहे आमचं काम आहे आंदोलन करणं सत्ताधारी एवढे माजलेत ना की त्यांना लोकांशी काही घेणं देणं नाही लोकांच्या प्रश्नांशी काही घेणं देणं आम्ही या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आणायचा प्रयत्न करतोय बरोबर आहे आता याच्या पुढे लोकांच्या हातात आहे की यांच्या सोबत राहायचं की नाही जर लोकांना मागच्या काही वर्षात घोडबंदरला रोज तुम्हाला सांगतो माझे सर्कल ते तुम्हाला कासारवडवली जायचं असेल ना तर पाऊन तास लागतो पाऊन तास ते एक तास लागतो आता ही लोकांची अडचण आहे ना लोकांनी समजून घेतलं पाहिजे की आज अकरा वर्ष झाली मागच्या साडेतीन वर्षात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद काय ठाण्यात असं इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे की आमची ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे धरणाचं काम सुरू झालं का अहो मुख्यमंत्री पद ज्यावेळेला एवढं मोठं पद येतं त्यावेळेला शहराचं था सोनं झालं पाहिजे आमच्याकडे माती झाली भ्रष्टाचार झालाय निधी आली निधी यायच्या अजून त्यातून पैसे काढून घेतल्या घेतले गे, गे, गेले कॉन्ट्रॅक्टर अर्ध काम करून सोडून पळून गेला म्हणजे मागून समृद्धी महामार्ग तयार झाला पण आमच्या टोल नाक्याचा खारेगाव टोल नाक्याचा ब्रिज होत नाहीये कारण त्या कॉन्ट्रॅक्टरला पार ओरबाडून खाल्लाय सत्ताधाऱ्यांनी त्याच्याकडे पैसेच उरले नाहीत काम करायला म्हणजे दोनशे मीटरचा रस्ता होत नाही पण सहाशे सहाशे किलोमीटरचा रस्ता तयार झाला आता याला जबाबदार कोण आहे का नाही सत्ताधारी बोलत का नाही त्याच्यावर गुन्हा दाखल होत आता या लोकांचे हात मागले त्यात आता बघा पाच वर्षापासून ठाणे महापालिकेचा ऑडिट झालेलं नाही तीनशे कोटी हे ह्याचा अजून हिसाब लागत नाहीये कि ते तीनशे सदोतीस कोटी खर्च कुठे झाले तेवढी गंभीर बाब आहे आणि असं असताना सुद्धा ते शासन मला वाटतं संजय केळकर यांनीच मला वाटतं ही बाब विधानसभेमध्ये काढली होती आणि मला वाटतं आयुक्तांना लेटर दिलं होतं पुढे काय झालं सांगा ना मला पाच पाच वर्षच ऑडिट झालेलं नसेल तर हा जो कारोबार केलाय ते काय त्याचं सांगा ना मला तुम्ही तीनशे कोटी रुपये अजून त्याचा हिसाबच मिळत नाही हे पैसे कुठे खर्च झाले काय झालं काय काय नाही बिहार बिहारचं राज्य हर आहे हरकतींवर कुठल्याही प्रकारची सुनावणी झाली नाही आहे तसं ठेवण्यात आलं आम्हाला सुरुवातीला सांगण्यात आलं की आम्ही यांच्यावर नक्की विचार करू काही हरकती योग्य आहेत असं देखील अधिकारी बोलले आणि त्याच्यानंतरही कुठलाही बदल झालेला नाही सो so, ही दहशत खाली सगळी अधिकाऱ्यांवर दहशत टाकून या सगळ्या बनवलेल्या गोष्टी आहेत आता त्याचं उत्तर आम्ही मतदारांनी देऊ सांगतो सांगतो आता जे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला ते बरोबर तुम्हाला माहिती आहे की हे सर्व त्यांचं जे प्लॅनिंग आहे म्हणजे लोकसभेला एक लाख एकसष्ट हजार दुबार नावं आणि बोगस नावं काढली होती ज्या दिवशी यादी डिक्लेअर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुरावे सकट त्या ठिकाणी घेऊन गेलो तेव्हा लोकसभेत एकही नाव कमी झालं विधानसभेला साही विधानसभेमध्ये जर तुम्ही बघितले एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार वाढवले ती नावं वा आजही स्टँड स्टील तशी ज्या तशीच आहेत म्हणजे त्यांचं ऑलरेडी काम त्यांनी करून ठेवलेलं आहे आता आमचं जे काम आहे ते आम्ही सुरू केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही जे जे अधिकारी असतील कारण ही यादी बनवण्याचं काम महानगरपालिका वरती आहे कलेक्टरवरती नाही आम्ही त्या दिवशी तेच सांगणार आहोत कुठल्याही अधिकाऱ्यांनी जर बोगस नावं केली कायदा गेला चुलीत पण त्याला आम्ही सोडणार नाही घराच्या बाहेर जे काय करायचं ते आम्हाला आमच्या स्टाईलने करू पण यातला एकही अधिकार एकही बोगस नाव जर टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला शेवटी आम्हाला नाही असो आम्ही कोर्ट कचेऱ्या केल्या सर्व केल्या सर्व झाला आता मला वाटतं तो आमच्या समोर पर्याय राहिलाच नाही त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमातून जे जे कोण यादी करत असतील त्यांच्यावरती आमचा वॉच आहे आणि त्यांनी कुठे असा जर प्रयत्न केला तर ते त्याला आम्ही सोडणार नाही भले का व्हायचं ते हो दे। भाजप केलं मग उत्तर त्यांचं राजकारण त्यांना लखला त्यांना जे करायचं ते करू त्यांना हवंय ते आम्ही नाही करणार याच्या पुढच्या म्हणजे त्यांना वाटतं की मनसेनी जावं मग तिथे मारामारी करावी आणि मग हे ना मसीहा म्हणून जाणार याच्या पुढे आमच्याकडनं अशा अपेक्षा करू नका त्यांना जे हवं आहे ते त्या गोष्टी आम्ही करणार नाही सगळं मी आता विचारे साहेबांनी सांगितलं याच्या पुढे आम्ही महापालिकेत जाणार नाही आम्ही त्या अधिकाऱ्याच्या घराच्या बाहेर जाणार त्याच्या आई त्याच्या घर त्याचे आई वडील त्याची बायको त्यांना पण कळू दे की त्याचा नवरा काहीतरी चुकीचं करतोय त्यामुळे याच्या पुढची धाड ही अधिकाऱ्यांच्या घराबाहेर असेल आमच्या एवढं नक्की धन्यवाद ओके एक देतील काय नाही आम्ही हा आहोत आमच्या भूमिकेवर या पत्रकार परिषदेचा शेवट करत असताना मी पुन्हा एकदा आपल्या सोमवारच्या मोर्चावर येतो आणि हा मोर्चा शिवसेना असेल महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल यांच्या पुता नसून हा मोर्चा तमाम ठाणेकर मायबाप ठाणेकरांच्या हक्कांसाठी घेतला गेला हा मोर्चा आहे यासाठी त्यासाठी आपण पत्रकारांच्या मार्फत जे जे आम्हाला ठाणेकर मायबाप ठाणेकर सुजान ठाणेकर सुरे ठाणेकर जे आम्हाला पाहतायत जे कुठल्याही राजकीय पक्षांचा भाग नाहीत पण ते ठाणेकर म्हणून सुजान ठाणेकर म्हणून पाहतायत त्यांना जर कुठेतरी वाटत असेल की आपल्यासाठी हे सारं घडत आहे आपल्या हक्कांसाठी हे सारं लढतायत रस्त्यावर उतरताय तर आपणही या सर्व लढ्यामध्ये शिवसेनेच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या सर्वांच्या पाठीशी उभं राहावं आणि हे प्रश्न आवासून ज्यावेळेस आपल्या घराचा उमराव आणतून आतमध्ये येतील त्याची वाट पाहू नका ठाणे पुन्हा एकदा या पत्रकार परिषद शेवटत असताना सांगतो आपण सर्वांनी सोमवारी रस्त्यावर उतरा आणि आपण आम्हाला खात्री आहे याचबरोबर ही पत्रकार परिषद संपली असं आम्ही ते करतो